हाय, Shilpas kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरीच बिस्किट्स बनवणार आहोत, तर चला बनवायला सुरुवात करूयात. तर तीन प्रकारचे बिस्किट्स बनवण्यासाठी मी इथे एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी तूप काढत आहे. तर इथे मी हे तूप रूम टेम्परेचरवरचं घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही बटर देखील वापरू शकता. बटर देखील आपल्याला रूम टेम्परेचरवरचंच घ्यायचं आहे. या तुपामध्ये मी दीडशे ग्रॅम साखर टाकत आहे. ही साखर मी मिक्सरला, जी आपण नॉर्मल साखर चहासाठी वापरतो ना, ती साखर बारीक करून घेतले आणि यामध्ये टाकलेले आहे. साखर आणि तूप हे दोन्हीही चांगलं बीट करून घेत आहे. मी इथे इलेक्ट्रिक बीटरचा वापर करून हे मिश्रण पूर्ण व्हाईट आणि फ्लफी होईपर्यंत बीट करून घेणार आहे. मिश्रण आपलं चांगलं फ्लफी झालेलं आहे. आता यामध्ये मी ड्राय इन्ग्रेडियंट टाकत आहे. तर त्यासाठी मी या चाळणीमध्ये दोन कप मैदा आणि अर्धा कप कस्टर्ड पावडर टाकत आहे. कस्टर्ड पावडर मी इथे व्हॅनिला फ्लेवरची वापरलेली आहे. याला आपल्याला यामध्ये चाळून घ्यायचं आहे. चाळलेलं हे मिश्रण तुपामध्ये मिक्स करायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला याला मळायचं नाही आहे, फक्त एकत्र करून घ्यायचं आहे. या रेसिपीसाठी जेव्हा आपण तूप मोजू तेव्हा तूप मेल्ट करून मोजा, जास्त जोर लावून याला मळायचं नाही. तर आता हे बिस्किटांसाठीचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. याला बाजूला ठेवते आणि इथे मी एक छोटा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी या मिश्रणाचा एक पार्ट घेत आहे. तीन पोर्शनमध्ये याला डिवाइड करायचं आहे. त्यातलं एक पोर्शन मी या वाटीमध्ये काढलं आहे. त्यातच मी एक ते दीड चमचा कोको पावडर टाकलेली आहे आणि ही कोको पावडर यामध्ये मिक्स करून घेते. हाताला थोडं तूप लावून याचे लिंबा एवढे छोटे गोळे घेऊन अशा प्रकारे याला गोल करून थोडंसं हाताने प्रेस करायचं आहे आणि तूप लावलेल्या या प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे. हे आपण चॉकलेट बिस्किट्स बनवत आहोत. अशाच प्रकारे बाकीच्या देखील चॉकलेटच्या बिस्किटांना शेप दिलेला आहे आणि त्यावर मी हे बदामाचे काप ठेवत आहे.
याला फ्रीजमध्ये एक तासासाठी सेट होण्यासाठी ठेवत आहे. इथे हा डो घेतलेला आहे. या डोला मी दोन पार्टमध्ये डिवाइड करते. एका पार्टचे आपण हाताला तूप लावून गोळे बनवून घेणार आहोत आणि हे गोळे तूप लावलेल्या प्लेटमध्ये ठेवणार आहोत. असेच मी बाकीचे देखील गोळे बनवून या प्लेटमध्ये ठेवते. बाकीचं मिश्रण बाजूला ठेवते आणि या प्लेटवर टीस्पूनच्या साहाय्याने अशा प्रकारे वरचेवर खड्डा करून घेते. तुम्हाला हवंय तर तुम्ही फिंगरच्या मदतीने देखील अशा प्रकारे खड्डा करून घेऊ शकता. आणि या केलेल्या खड्ड्यामध्ये मी इथे मिक्स्ड फ्रूट जाम भरत आहे. आपल्याकडे जो अवेलेबल असेल तो जाम यामध्ये भरला तरीही देखील चालेल. तुम्ही ही biscuit अशीच प्लेन देखील बेक करू शकता, पण मी काही बिस्किटांना इथे डिझाईन करत आहे. या प्लेटला देखील मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी एक तास ठेवत आहे. बाकीचा इथे डो राहिलेला आहे, त्यामध्ये मी दोन चमचे बदामाचे तुकडे करून घेतलेत ते टाकलेत आणि दोन चमचे टुटी फ्रुटी टाकली. हे सर्व यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुन्हा जसं आपण बाकीचे मिश्रणाचे गोळे बनवले तसेच गोळे बनवून या ट्रेमध्ये ठेवत आहे आणि याला देखील आपल्याला फ्रीजमध्ये एक तासांसाठी ठेवायचं आहे. एक तासानंतर याला आपण बेक करून घेऊयात. तर बेक करण्यासाठी अवन सर्वप्रथम प्रीहीट करून घेतला होता. मग मी त्याला एकशे सत्तर डिग्री सेंटीग्रेडला पंधरा मिनटं पंधरा ते वीस मिनटं बेक करून घेतलेलं आहे. आपल्या अवनच्या टेम्परेचरनुसार बेक करायला किती वेळ लागतो ते बघायचं. इथे आपली ही biscuit तयार झालेली आहेत. तुम्हाला ही biscuit कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.